नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नैनाने कलाचा हात मुद्दामहून भाजलेला असतो. आता नैनाचा डाव तिच्यावरच उलटणार आहे, कारण अद्वैत कलाची बाजू घेत नैनावर घराची आणि किचनची सर्व जबाबदारी टाकणार आहे. एवढंच नाही तर आता कलाचा हात जळाल्यामुळे अद्वैत आणि कला यांच्यामध्ये प्रेमाचे वारे वाहू लागणार आहे आणि प्रेमळ असा भयानक किस्सा आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की नैना ही आबांसमोर कुठलाही विचार न करता राहुलला किस करते आणि हे सगळं काही कलाने पाहिलेलं असतं आणि कला ही नैनावर भडकते. परंतु मूर्ख नैना कलालाच तिच्या नात्याबद्दल उलटसुलट बोलू लागते आणि तिच्या नात्याच्या चिंधड्या उडवत असते. म्हणू लागते की तू माझ्यावर जळत आहेस, कारण तुझं आणि अद्वैतमध्ये नवरा बायकोचं नातं नाही आहे किंवा प्रेमही नाही आहे. अद्वैत तुझा तिरस्कार करतो, रागराग करतो, कारण तुझ्यावर त्याचं प्रेम नाही आणि अद्वैतला तू आवडतही नाही आहेस आणि म्हणूनच तुला त्रास होतोय. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, माझं आणि राहुलचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच आम्ही एकमेकांचं प्रेम व्यक्त करत असतो. पण तू आमच्यावर जळतेस का? तू मला ओरडू शकत नाही. मी आमच्या नवरा बायकोमध्ये काय करावं आणि काय नाही हे तू मला सांगू शकत नाही. हे ऐकून कला आणि अद्वैतला खूप वाईट वाटतं. तर आबांना मात्र नैनाचा खूप राग आलेला असतो. आबा म्हणू लागतात, नैना जे काही बोलत आहेस ते तोंड सांभाळून बोल. अगं तू कोणासमोर काय बोलतेस ते समजतं आहे का तुला? आणि तुला जे काही बोलायचं आहे ना ते बोल, परंतु अद्वैत आणि कलाच्या नात्याबद्दल तू काहीही बोलू शकत नाहीस किंवा त्यांच्या नात्यामध्येही पडू नकोस. नैना ही आबांना उलट उत्तर देत म्हणू लागते की आबा, हे तुम्ही कलाला सांगा, कारण आमच्यामध्ये कला पडत आहे. तर त्यानंतर आबा म्हणतात, परंतु कला जे काही सांगत आहे ते योग्यच आहे. आणि आता तर आबांनी नैनाचा माज उतरवलेला असतो आणि कलाची बाजू घेतलेली असते आणि त्यामुळेच नैनाला खूप रागही आलेला असतो. तर कलाही किचनमध्ये काम करत असताना नैना म्हणू लागते की हिला खूप माज आहे ना, हिच्यामुळे आबा मला ओरडले आहेत, हिच्यामुळे मला प्रत्येक वेळी बोलणी खावी लागते, प्रत्येक वेळी हिला पुढे पुढे करायचं असतं ना, मग आता हिला मी दाखवूनच देते की ही नैना काय करू शकते. असं म्हणत नैना ही कला भाकरी भाजत असताना तिला धक्का देते आणि कला ज्यावेळी भाकरी तव्यावर टाकायला जाणार तेवढ्यातच कलाला धक्का लागल्यामुळे कलाच्या हातून भाकरी बाजूला होते, परंतु तव्यावर कलाचा हात पडतो आणि त्यामुळे कलाला खूप भाजलेलं असतं. गरम तव्यावर हात पडल्यामुळे कलाला खूप त्रास होत असतो. कला ही मोठमोठ्याने ओरडते. तर त्यानंतर नैना ही नाटक करत म्हणू लागते, कला अगं तुला जास्त भाजलं आहे का? खरंच माझा चुकून धक्का लागला, मी तुझ्या हातावर फुंकर मारून देते. मात्र कलाला खूप त्रास होत असतो. कलाचा हात पूर्णपणे लाल झालेला असतो. कला ही रूममध्ये रडतच येते. तर तिला पाहून अद्वैत धक्क्यानेच विचारतो, काय झालं आहे, तू अशी लहान मुलासारखी का रडत आहेस? तर कला ही अद्वैतला म्हणू लागते की माझा हात भाजला आहे. तर अद्वैत कलाला म्हणतो, त्यात काय झालं, हातच भाजला आहे ना. तर त्यानंतर कला मात्र खूप रडत असते.
तर अद्वैत म्हणू लागतो, कला तू एवढी रडतेस? तर अद्वैत हा कलाचा हात पाहतो तर कलाचा हात पूर्णपणे लाल झालेला असतो, तिला खूप त्रास होत असतो. कलाला त्रास होतो आहे हे अद्वैतला पाहवत नसतं आणि म्हणूनच अद्वैत लगेच ड्रॉवरमधील मलम घेतो आणि प्रेमाने कलाच्या हाताला लावत असतो. कला ही ओरडत असते, तिला खूप त्रास होत असतो आणि तिला ते मलम झोंबतही असतं. तर अद्वैत म्हणू लागतो, काय चाललं आहे अगं, लहान मुलांसारखी का आरडाओरडा करतेस, स्वतःला त्रास करून का घेतेस? मला मान्य आहे तुझा हात भरपूर दुखत आहे, परंतु आता मलम लावल्यानंतर थोडा वेळ तुला त्रास होईल, परंतु त्यानंतर तुला बरं वाटेल ना. अद्वैतने कलाच्या हाताला मलम तर लावून दिलेलं असतं, परंतु कलाचा हात बरा होण्याऐवजी कलाच्या हाताची अजून आग होऊ लागते आणि ती आग कलाला सहन होत नसते. कला ही अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर मला हे पेन सहन नाही होत आहेत, खरंच माझ्या हाताची खूप आग होऊ लागली आहे. तर अद्वैत म्हणू लागतो, प्लीज थोडा वेळ सहन कर, तुला बरं वाटेल. परंतु कलाचा त्रास वाढतच जातो. तर कला म्हणू लागते, चांदेकर अरे पहिल्यापेक्षा जास्त आग होत आहे माझ्या हाताची, तू नक्की कसलं मलम लावलं आहेस? तेव्हा अद्वैत चेक करतो आणि कलाला म्हणू लागतो, अगं काही नाही, बाम आहे तो, थोड्या वेळाने तुला बरं वाटेल. तर ते पाहून कलाला धक्काच बसतो. कला ही अद्वैतवर भडकते आणि म्हणू लागते, चांदेकर तुला कळतंय का तू काय केलं आहेस? अरे भाजलेल्या हाताला कोणी बाम लावतं का? तू शिकलेला आहेस ना म्हणून तरी बरं, परंतु तुला एवढंही कळत नाहीये का? अरे चांदेकर तू जो बाम लावलायस ना त्यामुळे मला आणखीन त्रास होतोय. कला ही अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर हे सगळं काही तू मुद्दाम करत आहेस ना मला त्रास होण्यासाठी? तुझी आगाऊपणा अजूनही कमी होत नाहीयेत का? चांदेकर अरे मला किती त्रास होतोय तुला दिसत नाहीये का? आणि तरीसुद्धा तू मुद्दामहून माझ्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करत आहेस का? परंतु अद्वैत काहीच बोलत नाही. अद्वैत कलाला म्हणू लागतो सॉरी, परंतु कला म्हणू लागते मला माहीत आहे हे सगळं काही तू मुद्दाम करत आहेस. अद्वैत म्हणू लागतो नाही मला माहीत नव्हतं, हे सगळं काही माझ्याकडून चुकून झालं आहे, आपण डॉक्टरजवळ जाऊ. तर कला म्हणते नको, तू जे काही मलम लावलं आहेस आणि तुझी जी काही मदत आहे आणि तू माझ्यावर जे काही उपकार केले आहेस ना ते बस झाले, आणि आता तुझे मी उपकार बघितले आहेत आणि मदतही बघितली आहे, त्यामुळे आता तू कुठल्याही प्रकारची मला मदत करू नकोस. तर कला म्हणू लागते, अरे भाजलेल्या हाताला कोणी मलम लावतं का किंवा बाम लावतं का? त्या ठिकाणी कॉलगेट लावली जाते, एवढंही तुला कळत नाही का रे चांदेकर? कला ही अद्वैतला म्हणू लागते की तू स्वतःला एवढा मोठा बिझनेसमॅन समजत असतोस ना, परंतु तू एवढा अशिक्षित असशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. कला ही अद्वैतवर खूप चिडत असते, परंतु अद्वैत कलाला काहीच बोलत नसतो, कारण कलाची ती परिस्थिती पाहून अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. कला खूप रडत असते, तिला खूप त्रास होत असतो. तर त्यानंतर कला ही हाताला कोरफड लावण्यासाठी कोरफड घेऊन येते आणि कोरफड लावल्यामुळे कलाला थोडा आराम मिळत असतो. अद्वैता कलाला म्हणू लागतो, तुला काम करत असताना स्वतःची काळजी घेता येत नाही का? तुला लक्ष देऊन काम करता येत नाही का? अगं तुझं लक्ष कुठे असतं आणि आणखीन भाजलं असतं तर आपण काय केलं असतं? तुला किती त्रास होतोय दिसतोय ना? तर कला म्हणू लागते, अद्वैत चांदेकर माझा लक्ष होता, परंतु नैनाताईचा धक्का लागला आणि म्हणूनच माझा हात तव्यावर पडला. हे ऐकून अद्वैतला नैनाचा खूप राग येतो आणि तो मनाशीच म्हणू लागतो, हे सगळं काही नैनाने मुद्दाम केलं आहे. तिला कलाला त्रास द्यायचा आहे आणि कलाला त्रास देण्यासाठीच हिने सगळं काही केलं आहे. तर अद्वैत म्हणतो, आता खूप झालं. सकाळी पण आबांसमोर अगदी तोऱ्यात बोलत होती, माझ्या आणि कलाच्या नात्यावर काहीही बोलत होती, परंतु तिला आता वठणीवर आणायलाच हवं. खूप वेळा तिच्या चुकांना माफी केली, परंतु आता नाही. अद्वैतला खूप राग आलेला असतो. अद्वैतला कलाची काळजी वाटत असते. तर त्यानंतर संध्याकाळी सर्वजण चहासाठी एकत्र येतात. तर सर्वजण कलाला आवाज देऊ लागतात, कला कुठे आहे असा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर आबा हे रजनी काकूंना विचारू लागतात, कला कुठे आहे? तर रजनी काकू आबांना म्हणू लागतात की खूप वेळ झाला, मला कला कुठेच दिसली नाही आहे. तर नैनाची मात्र खूप चिडचिड होत असते. नैना म्हणू लागते, कला अगं माझी कॉफी घेऊन ये, तुला कळत नाही आहे का किती लेट झाला आहे, म्हणून ती खूप भडकत असते. तर तेवढ्यातच अद्वैत खाली येतो आणि म्हणतो, आता तुझी कॉफी तूच बनवून घे. तर नैना म्हणू लागते की कला कुठे आहे? तर अद्वैत म्हणू लागतो, कला खाली येणार नाही. तर सर्वजण विचारतात, अद्वैत अरे काय झालं आहे? आबा विचारू लागतात, काय झालं, सुनबाईंना बरं नाही आहे का? तर अद्वैत म्हणतो की हो, तिला आरामाची गरज आहे, कारण तिचा हात खूप भाजला आहे, गरम तव्यावर तिचा हात पडला आहे आणि त्यामुळे तिला खूप त्रास होत आहे आणि आता तिला आराम करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कला आता कुठल्याही कामाला हात लावणार नाही. अगदी आत्तापासून कलाचा हात जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत कला घरातील कोणतंही काम करणार नाही, घरातील कोणत्याही कामांना ती हात लावणार नाही. हे ऐकून नैनाला तर धक्काच बसतो. तर नैना म्हणू लागते, मग आता मला कॉफी बनवून कोण देणार? तर अद्वैत म्हणू लागतो, का तू स्वतःची कॉफीसुद्धा बनवू शकत नाही का? तर आबा म्हणू लागतात, ठीक आहे, आजपासून सर्व कामं ही घरची सूनबाई म्हणून नैना करेल. तर नैनाला मात्र धक्काच बसलेला असतो. नैना म्हणू लागते, मी? तर अद्वैत म्हणू लागतो की हो, आत्तापासून घरातील सगळी स्वयंपाकघरातील कामं तू करायची आहेस. तर नैना म्हणते, परंतु मी प्रेग्नेंट असताना आबा तुम्ही असं कसं म्हणू शकता? आबा हे नैनाला म्हणू लागतात, तू या घरची सून आहेस ना, मग प्रत्येक वेळी तुझं म्हणणं असतं की मी या घरची सून आहे, मग बाकीचे चाळे करण्यापेक्षा ही जबाबदारीसुद्धा तू घेऊ शकतेस आणि तेवढाच तुझा व्यायाम पण होईल. तुला संधी मिळायला हवी असते ना, प्रत्येक वेळी म्हणत असतेस की मला सिद्ध करायची एकतरी संधी द्या, मग आता तर तुला संधी मिळालीच आहे, तर त्या संधीचं सोनं कर. आणि कलाचं कौतुक केल्यानंतर तुला खूप राग येतो, तुझा जळफळाट होतो, मग तू स्वतःला सुद्धा सिद्ध कर, कलाची जागा घेऊन बघ आणि मग तुझीही आम्ही वाहवा करू, तुझंही कौतुक करू. तर नैनाची मात्र मोठी फजेती झालेली असते. आबा हे रजनी काकूंना म्हणू लागतात की आजपासून स्वयंपाकघराची जबाबदारी ही नैनाची असेल. घरातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, घरातील प्रत्येकाला काय आवडतं काय नाही हे सगळं काही नैनाच पाहिल. नैनाला ह्या घरातील सर्वांच्या आवडीनिवडी समजायला हव्यात आणि त्यामुळे आजपासून स्वयंपाकघराची जबाबदारी ही तिचीच असेल. आजपासून सर्व स्वयंपाक नैनाच बनवेल. हे ऐकल्यानंतर नैना खूप घाबरून गेलेली असते, तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. तर आबा अद्वैतला म्हणू लागतात की सुनबाईंची काळजी घ्या, तिची जबाबदारी तुमची आहे, तिला कुठल्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, तिला काय हवं काय नको हे सगळं काही तुम्हाला बघायचं आहे. तर अद्वैत म्हणतो की हो. तर त्यानंतर कलासाठी अद्वैत रूममध्ये नाश्ता घेऊन येतो. तर कला खूप खुश होते, परंतु इकडे नैनाचा चांगलाच जळफळाट झालेला असतो.
नैनाला सगळं काही करावं लागणार असतं. नैनाने जे काही प्लॅन केलेलं असतं ते सगळं काही नैनावरच उलटलेलं असतं आणि त्यामुळे घरची जबाबदारी ही नैनावर पडलेली असते. परंतु नैनाला यातलं काहीच येत नसतं. आता नैनाला ही स्वयंपाकघराची जबाबदारी जमेल का? तर दुसरीकडे अद्वैत हा कलाची खूप मनापासून काळजी घेत असतो. आता या छोट्या छोट्या एकमेकांच्या काळजीतून कला आणि अद्वैतचं प्रेम कशाप्रकारे खुलेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.